सर्व हाय. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे GURU Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार विचार करू. आवश्यक असल्यास आपण थांबवू शकता. आम्ही तुम्हाला कॉर्पोरेशनच्या प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक काळजीपूर्वक पाहण्यासाठी आमंत्रित करतो. हे पुनरावलोकन 17 एप्रिल 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित होते. हायजीन 58 संस्था विश्लेषणामध्ये भाग घेतात, जे अतिशय प्रातिनिधिक आहे. कंपनीसाठी निकाल 10 पैकी 4 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 1.8 गुण आहे. जर आपण अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण US मार्केटमध्ये आपण पाहू शकतो की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. 8.6% उपश्रेणीमधील किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. $1253 अब्जच्या उपश्रेणी बाजार भांडवलासह. कंपनीचे ताळेबंद भांडवल $71.56 अब्ज आहे. $207 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आम्ही पुढील गोष्टी पाहतो.
पुस्तक मूल्य 34.637% आहे, जे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा 17% जास्त आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि शिल्लक भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विश्लेषित कंपनीचे कर्ज 0.922 अब्ज इतके आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या 53% प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या कर्ज दायित्वांसाठी रेटिंग सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 17 आहे. उपश्रेणी सरासरी 23.1 आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा 26% कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा नफा $21,807 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $26,645 दशलक्ष असणे अपेक्षित आहे आणि हे आताच्या तुलनेत 22.2% अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 4.2 आहे. उपवर्गासाठी सरासरी 3.2 आहे, जी उपवर्गापेक्षा 31% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत एक्सचेंज किंमतीच्या निर्देशकांचे मूल्यांकन त्याच्या कमाईसाठी सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $89,320 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $105,540 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे सध्याच्या क्षणापेक्षा 18% जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 24.4% आहे. उपवर्गासाठी सरासरी 13.6%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 10.8% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपश्रेणी कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 17.349% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 71% कमी आहे.
कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम 2686 हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये 1574 हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 70.6% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याची रक्कम 157.9 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 68.1 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक 132% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेचे प्रति कर्मचारी महसूल 647 हजार डॉलर्स आहे. उपवर्गात 499 हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 30% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचा अंदाज चांगले 0.5 गुण. शेअर्स शॉर्ट 0.8% आहेत. उपश्रेणी सरासरी 1.1% आहे. हे एक लहान पिळणे सूचक आहे. उपवर्गात RSI पातळी 14 49% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $154 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $171 आहे. वास्तविक किंमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 11% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलकडे पाहू, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेण्यात आला. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU Markets.